पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
काका पुतण्यांचा राजकीय संघर्ष Maharashtra ला अनेक वर्षापासून परिचित आहे. त्याच संघर्षाची हलकी फुलकी झलक शनिवारी म्हणजेच आज दिसली. ती म्हणजे इस्लामपुरात एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एकाच व्यासपीठावर आलेले Ajit Pawar आणि रोहित पवार यांच्यात रंगलेली जुगलबंदीची जोरदार चर्चा आहे. माझ्या नादाला लागू नकोस आणि चुरू चुरू बोलू नकोस म्हणत अजितदादांनी हसत हसत त्यांचे पुतणे रोहित पवारांना सर्वसक्षम दम भरला. ND Patil बहुउद्देशीय सभागृहाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने काका पुतण्यांमध्ये सामना रंगला. एका बाजूला होते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार रोहित पवार, तर दुसऱ्या बाजूला होते राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar. नव्या दमाच्या रोहित पवारांनी T20 स्टाईलने काका अजित पवारांसमोर एकामागोमाग एक बाउन्सरचा मारा केला, तर दुसरीकडे जयंत पाटलासारख्या अत्यंत मुरब्बी आणि खास ठेवणीतल्या शब्दाच्या गुगलीने समोरच्याला बाद करणारा नेता पण त्यांच्यासमोर होते पहिल्याच बॉलपासून स्टान्स घेतलेले अजितदादांसारखे फटकेबाजी करणारे नेते. अराजकीय मंचावर तुफान राजकीय फटकेबाजी रंगली. या राजकीय फटकेबाजीचे मॅन ऑफ the match ठरले अर्थातच Ajit Pawar. जयंत पाटील आणि रोहित पवारांच्या फिरक्यांना त्यांनी चांगलाच टोलावून लावलं. रोहित पवारांनी अजितदादांना गावकी आणि भावकीची आठवण करून दिली, पण अजितदादांनी रोहित पवारांना गपगार करत राजकीय मैदानाचे सिकंदर आपणच असल्याचं दाखवून दिलं. रोहित पवारांनी या संस्थेसाठी आर्थिक मदतीची घोषणा करताच मंत्री चंद्रकांत पाटील आणि अजित पवारांसाठी आक्रमक फिल्डिंग लावली होती, कारण रोहित पवारांनंतर हे दोन्ही नेते भाषण करणार होते. त्यामुळे आता चंद्रकांत दादा आणि अजितदादा किती मदत करणार याकडे उपस्थितांचे लक्ष लागून राहिलं होतं. पण दोन्ही दादांनी कसलेल्या बॅट्समनप्रमाणे रोहित पवारांचा बाउन्सर थेट स्टेडियम बाहेर टोलावला. एकीकडे रोहित पवारांनी शाब्दिक याकड टाकले, तर दुसऱ्या एंडने जयंत पाटलांनी शाब्दिक फिरकीचा मारा केला. पण अजितदादा फुल फॉर्ममध्ये होते. त्यांनी जयंत पाटलांच्या फिरकीचा मारा सपशेल परतवून लावला. मी माझं काम करतो, कुणावर टीका करत नाही, माझ्या नादाला लागायचे नाही असं म्हणत Ajit Pawar यांनी विरोधकांना वॉर्निंगच दिली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.